Modnimb च्या rotary क्लबकडून सोलंकरवाडीच्या शाळेस ई लर्निंग संगणक संच भेट. माढा तालुक्यातील सोलंकरवाडी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेस ई लर्निंग किटसह एक संगणक भेट देण्यात आला आहे. बदलाप्रमाणे स्वतःला परावर्तित करून घेतो तोच समाजापुढे असतो, या विचारानं Modnimb च्या rotary क्लब ऑफ Modnimb चं कार्य सुरू आहे. विद्यार्थी हा आधुनिकतेच्या वाटेने पुढे गेला पाहिजे आणि या बदलत्या युगाबरोबर आधुनिक साधनांच्या वापराची संधी मिळाली पाहिजे, हा हेतू समोर ठेवून ई लर्निंग आणि संगणक संच भेट देण्यात आला आहे. यापूर्वीही सोलंकरवाडीच्या या शाळेस विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागावी.
या बातमीचे प्रायोजक आहेत गुरुकृपा मल्टीपर्पज हॉल, Modnimb. वाढदिवस, नामकरण सोहळा, डोहाळे समारंभ, स्वागत समारंभ, कंपनी पार्टीसह सर्वच छोट्या समारंभांसाठी अगदी माफक दरात उपलब्ध. निसर्गरम्य वातावरण, सुसज्ज गार्डन, सुसज्ज हॉल, पिण्यासाठी शुद्ध पाणी, लाईट डेकोरेशन आणि मागणीनुसार पॅकेज उपलब्ध. आमचा पत्ता: श्री स्वामी समर्थ सुंदर नगरी, Modnimb. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. श्री चंद्रकांत आबा गिड्डे, 9403181710 आणि शशिकांत गिड्डे, 9881137273.
व वाचन संस्कृती वाढावी म्हणून विद्यार्थ्यांसाठी पुस्तक संच देण्यात आले आहेत. या प्रसंगी rotary क्लबचे अध्यक्ष निलेश गिड्डे, सचिव doctor Santosh Dalvi, doctor Prashant Kolhe, doctor Anil Golwalkar, doctor Wagaj, Audumbar पाटीलसह Rotarian उपस्थित होते. तर ज्योतिताई कुलकर्णी, निलेश मोरे, योगेश पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अतुल माळी, सर्व सदस्य, ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी या प्रसंगी उपस्थित होते. rotary ने केलेल्या या मदतीबद्दल राजाभाऊ बांगेरे व शहाजी यादव यांनी rotary चे सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानले. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.